पहिल्याच बॉलमध्ये पहिली विकेट घेतली आणि चार बॉल साबूत ठेवलेले अजून. त्याच्यामध्ये दुसरी विकेट गावित साहेबांची पडेल. लोकसभे लोकसभेच्या इतिहासामध्ये जेवढ्या निवडणुका झाल्या त्या सगळ्या निवडणुकीत सर्वात जास्त मतं घेऊन गोवालदादा पाडवी यांचा विजय झालेला आहे. एक लाख आणि चौऱ्याहत्तर हजार मतं ही लीड उत्तर महाराष्ट्रामध्ये मला वाटतं गोवालदादानेच मिळवलेली आहे. या घटक पक्षाने या निवडणुकीमध्ये महत्त्वाची भूमिका बजावली. ते राष्ट्र काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी असतील, ग्रामीण भागात आणि शहर भागातील कार्यकर्ते असतील, राष्ट्रीय काँग्रेसचे पदाधिकारी, ग्रामीण भागातले त्यांचे कार्यकर्ते, भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे कार्यकर्ते, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे कार्यकर्ते आणि भारत जोडो यात्रेचे सर्व सामाजिक कार्यकर्ते, हा विजय त्यांच्यामुळे आपल्याला झालेला आहे. आणि गोवाल पाडवींच्या परवानगीने मी हा विजय त्यांच्या चरणी समर्पित करीत आहे. ना सरपंच, ना पंचायत समिती, जिल्हा परिषद सदस्य, ना आमदार, डायरेक्ट खासदार. तर निश्चितपणे मी धडगावच्या भाषणामध्ये सांगितलं होतं की गोवाल दादा तिकीट मागून मागून काही लोक मरून गेले, ज्यांना तिकीट मिळालं ते निवडलेच नाही. तू इतका भाग्यवान आहे की पहिल्याच ओव्हरमध्ये पहिल्याच बॉलमध्ये पहिली विकेट घेतली आणि चार बॉल साबूत ठेवलेले अजून. त्याच्यामध्ये दुसरी विकेट गावित साहेबांची पडेल, तिसरी विकेट सुप्रिया ताईची पडेल आणि उरलेले सुरले त्यांच्या घराण्यातले कोण असतील त्यांच्या पडतील. तर निश्चितपणे हा एक उमदा तरुण या संसदेमध्ये आपण पाठवलेले आहे. त्याच्याकडे पाहून असं वाटतं हा निश्चितपणे संसदेमध्ये आपल्या मतदारसंघातील समस्याच्या ज्या काही अडीअडचणी असतील ते बाजू प्रश्नांच्या द्वारे, लक्षवेधीच्या द्वारे संसदेमध्ये मांडतील. मित्रांनो, ही लढाई लोकशाही विरुद्ध हुकुमशाही विरुद्ध लोकशाही होती आणि ही लढाई भाजप विरुद्ध आपली नव्हती तर भाजप विरुद्ध जनतेची होती. या गावित परिवाराच्या घराणेशाही विरुद्ध या मतदारसंघातील जनतेची होती. जनतेने ही निवडणूक लढवली आहे म्हणून आपला हा प्रचंड मताने विजय झालेला आहे. निश्चितपणे या विजयाचे श्रेय ज्या ज्या कार्यकर्त्यांनी स्थानिक लेवलला, ग्रामीण भागामध्ये असतील, बूथ लेवलला असेल काम केलं त्यांना जातो. आणि म्हणूनच मी गोवाल दादांना परत शुभेच्छा देतो की आपण आपण लवकरात लवकर दिल्लीमध्ये शपथविधी गेल्यानंतर आल्यानंतर या मतदारसंघामध्ये परत एक दौरा करून सगळ्या मतदारसंघांच्या मतदारसंघातील सगळ्या जनतेचं आणि मतदारांचं एक आभार मानावं आणि त्या दृष्टीने निश्चित आपण एक विजयी सभा इथे आणण्याचा प्रयत्न करू. तू जे बोलला की आपण सभा घेतल्या नाही, या तळोद्यातील मतदारांवर आमचा विश्वास असल्या कारणाने आम्ही कुठलीही सभा घेतलेली नाही. तुम्ही दोन काय तीन सभाही घेतल्या तरी बेचाळीस हजार मतांचा फरक या तळोदा आणि शहादा विधानसभा मतदारसंघामध्ये आहे. एवढी लीड आपण घेतलेली आहे, बेचाळीस हजार मतदार. तिथले आमदार सांगत होते आम्ही या मतदारसंघामध्ये एक लाखाचं लीड देऊ आणि आपण कुठे दिलं? आता तुम्ही जर एक लाखाचे दिलं असतं तर आम्हाला तर मतच मिळाली नसती ना. इथे कमीत कमी बेचाळीस हजाराच्या मतदानाचं लीड इथे दिलेलं आहे. पुरुषोत्तम भाऊ, आम्ही रात्री काल एका लग्नामध्ये होतो, माळी समाजाचे लग्न होतं आणि भाजपवाल्यांचेच ते लग्न होतं. त्याच्यामध्ये आम्ही असं बसलो होतो आणि दोन जे सोफा आहे ते रिझर्व्ह ठेवले होते आणि मोठे नेते येतील म्हणून ते ठेवले त्यांनी. पहिल्यांदा आमदार बसले, नंतर नंतर माजी नगराध्यक्ष अजय भैया बसले आणि तो बाग आणि ते पडले. आणि त्या बापूजी माझ्या सेवळ गौतम सेठ आणि बापूजी होते, त्यांना म्हटलं निश्चितपणे यांची सीट उद्या पडल्याशिवाय राहणार नाही आणि चोवीस मध्ये हा आमदार सुद्धा पडल्याशिवाय राहणार नाही, हे अपशकुन आहे म्हटलं. आणि त्याच्या निश्चितच त्याचा परिणाम झाला. आणि गोवाल दादा हे सहा मतदारसंघामध्ये प्रत्येक फेरीमध्ये या माणसाने लीड घेतलेली आहे. किती भाग्यवान असेल हा माणूस. तर आपण सगळ्यांना सगळं त्यांना या निवडीबद्दल अभिनंदन करू. आपण सगळं इथे आलात, या विजयाच्या पर्वामध्ये आपण सहभागी झाला त्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.